हे पोरं बघा इथे.
हे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ ना. ए, ए.
बघा पोरं कार खायला काय नाही का रे? चिवडा फिडे पाणी आहे का टाक.
गरम.
आज दुसरा आणला रे.
बघा पोरं काय ना कुत्र्याला भाकर टाक.
दुसरं काय नाही ना, आम्ही काय करू आता?
भाकर.
भाकर काहीच नाही का रे?
त्याला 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 चालताय ना बाबा, आम्ही काय करायला वाटीच नाही, वाटी आणली असत्या.
बापाला.
अरे बघ ना, पाणी पिलं.
अरे वाटी नाही ना इथं.
अरे उचलून घ्या.
अरे उचलत आहे म्हणून उचललं पाणी तर बॉटल घेऊन आलं.
अरे उचलून घेऊन का तिकडे सोडता येईल गावामध्ये कोणी इथं आणून सोडलंय की काय नाही?
इथं काय पण ना का खायला त्याला.
हा
पिलं की गोट गोट पहिले.
कोणी सोडलंय का पिल्ल्याला इथं?
भोकल सारखं एवढं भोकच.
वाटले की काय उपार होतो.
बघा इथं आहे,
हा
उचलून घे रे, चला.
उचलून कुठं न्यायचं?
आणि चालला चलायला पण झाले पडलाले ते पाणी पिळमुळे चाललाले.
त्याला पोटात काय नाही रे, उचलून घ्या आता.
उचलून घे रे.
कसलं उचलू का ग?
हा तिथं घे, तिथं गावात आहे ना बाया देतात
घे तिथं म्हणजे सोडता येते गावात सोडता येते, त्याला खाऊ खाऊ घालता येते.
बिस्कुट, तेवढं पुण्य लागतं.
चल घे.
चल रे तुला आणि मी आज. अरे देवा, चला.
बघा इथं कोणी खा बघा याला इथंच कोणतरी सोडलेली आहे.
माझे फोटो काढू ना फोटो.
कशी घ्या.
बघा इथं पिल्ल्याला इथं कोणतरी सोडलेली आहे. त्या बघा किती भूक लागली रे खरंच.
हलाय ना हे पोर.
त्याला खाली दुःख बी झालं.
नाही तिथंच असते सगळं चक्कर.
ए बघ रे,
कार्ड घेते, कार्ड घेऊन चला बघू पटकन तरी.
कार्ड घे, चला उशीर झाले या.
इकडे गाड्या घेऊन यावं लागते तर हे होते का?
छाव दाखवू की त्याला गरमी होती असं आंतरिक पण
नको येड, तू तिकडून जा.
अरे ये गाडी सोडून येऊत आपण.
नको तसं सरळ सरळ.
मित्रांनो तुम्ही बघा, आता दाखव ना व्हिडिओ, व्हिडिओ तिथे ह्याला टाकते.
दोस्ती अगर दोस्ती.
बघा मधुबाला ही अमेरिकेहून आलेली आहे. कधी आली अमेरिकेहून?
आत्ताच आल्या निघाले.
आता फ्लाईट चुकलं होतं का?
हा.
ए चला रे.
चुकलं नाही, तुमच्यामुळे चुकलं होतं. तुम्ही झोपी गेलते ना म्हणून.
पाणी पाणी
जय मल्हार प्रसिद्ध आवडते इथे मेन म्हणजे.
मित्रांनो माझ्या 17 तारख, मित्रांनो माझ्या 17 तारखेला बर्थडे आहे.
चढा नाही या गाड्यावर आता. इथं रविवारी यावं लागतं थोडं
बघा या ठिकाणी आहे ना,
हे लोक राहतात.
आईला
मी म्हणलं रविवारी जाऊ तरी बा म्हणलं. धन्नो ऐक ना.
अरे तुम्हाला मी कालच्या रविवारी म्हणले होते, तुम्ही पागलपणा उगाच मंगळवारी काढले. तुमचा मुहूर्त कोणता मंगळवारच आहे की?
आईला किती बाबा गरमी आहे का काय रे? तुला गरमी लागते ना?
अरे हे घे रे बॉटल. ते ग्लास प्लास्टिकचे पाणी प्यायला.
कुठं
कुठं आहे?
काय नाही कुठे मिळत. चला दाखवा ना कसं डोंगर छान दाखवा इकडलं सगळं.
बघा इकडे चौकड बघा, डोंगरच डोंगर बघू शकता या ठिकाणी.
इकडे पाठीमागे दाखवा.
आता मोठं मोठं चिकन.
पागल करू नको. अरे हे होय, घुसलं का तिथे?
अरे रोडान त्याचं पोट बघ किती बारीक झालं.
तिथं कुठल्या दुकानात नेऊन काय असं दुकानात खाऊ घालतात.
साध्याला पाणी प्यायला येत नव्हतं, नाही ना उठायला येत नव्हतं.
भैयाला भैयाला कुठे जाऊ ते कुत्रेच मिळतात.
आणि मित्रांनो, हा ना सुमित हा ना कुत्रा सुद्धा हात फिरलं की नाही झालं चिटकून बसतात.
बघा कुत्र बघा, पिल्लू रे.
लहान लेकरं आणि कुत्रे.
हे बघ, दाखवा ना इकडे.
पिल्लू.
भैयाला कुत्रे मिळाले बघा.
पिल्लू.
मित्रांनो बघा, माझं लहानपणा दोस्त आहे.
मला तर लय आवडतं कुत्रे.
हॅलो.
मांजर पेक्षा कुत्रे लय आवडते. पाळायला तर लय.
तो धरून बघ ग.
नको अरे नको.
धर ना काय ना देव मला होतं कुत्रे म्हणजे.
आमचे मधुबाला ऊन लागलेले आहे बघा. चला बघा मित्रांनो, आम्ही पहिल्या वेळेस आलेले आहे मोराची चिंचोली या ठिकाणी आलेले आहे बघा. अजून बरंच लांबा, ऊन लय कडक आहे. अरे चला.
असं लांब काढा ना लोक. त्यानं सोड मध्ये सोडला असता तो माणूस, सोडला असता तो इथं.
हा आता त्याला काय म्हणलं ना, जाऊ द्या.
त्याला पैसे द्यायला पाहिजे. काय म्हणले तू?
नमस्कार मित्रांनो, सुमित बघा, सुमित बघा तिथं आहे ना, तिकडं कुत्र्याचं पिल्लं होतं.
मोठा ते गाण तिथं.
एवढ्या गावात सगळं आहे ना फक्त
हॅलो मित्रांनो, वाटाणाचा डोल डोल हांग हालू नको.
सुमित हा ना बघा, सगळं गावात आहे ना तिथं कडायला होतं कुत्रं. तिथं हा ना साधू चालायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं.
आणि मित्रांनो आम्ही पाणी चाललोय.
हा.
होय को हॅपी बर्थडे मित्रांनो, माझ्या 17 तारखेला मित्रांनो माझ्या 17 तारीख, मित्रांनो माझ्या 17 तारखेला बर्थडे आहे.
तिकडे चल कडाला हो.
कसं मग आईला तुझ्यासाठी मी काय नाही केलं रे, आता तुला खाऊ घालतो आता चल.
तुम्हाला मी कालच्या रविवारी म्हणले होते, तुम्ही पागलपणा उगाच मंगळवारी काढले. तुमचा मुहूर्त कोणता मंगळवार
मंगळवारी काढले.
आईला किती बाबा.
गरमी आहे का काय रे हे? तुला गरमी लागतो ना?
अरे हे घे रे बॉटल, हे ग्लास
बॉटल
झाला
प्लास्टिकचं पाणी प्यायला.
कुठे आहे?
काय ना पुढे मिळत. चला
सुमित बघा काय केला.
दाखवा ना कसं डोंगर छान दाखवा इकडलं सगळं.
उचलू का
सुमितने काय उद्योग केला. ओय
नुसतं हे दाखवलं नुसतं.
बघा डोंगर इथं, इथलं इथं घरातलं चरलं मज्जा.
इकडे पाठीमागे दाखवा. असं मोठं मोठं चिकन.
इथं रोज केला तिकडं.
अरे हे होय, घुसलं का तिथे? रोडाला फिरलं होतं.
अरे रोडाने फिरू नको.
त्याचं पोट बघ किती बारीक झालंय.
हो
तिथं कुठल्या दुकानात नेऊन काय असं.
कोणता खाऊ घालता थोडं.
साधाला पाणी प्यायला येत नव्हतं, नाही नाही उठायला येत नव्हतं.
भैयाला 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 कुठे जाऊ दे, कुत्रेच मिळतात.
आणि मित्रांनो, हा ना सुमित हा ना कुत्रा सुद्धा हात फिरलं की लागायला चिटकून बसतात.
चिटकून बसते म्हणजे
लहान लेकरं आणि कुत्रे.
जसं की
हे बघ, दाखवा ना इकडं.
भैयाला कुत्रे मिळाले बघा.
मला पण, मला तर लय आवडतं कुत्रे.
मित्रांनो बघा, माझं लहानपणा दोस्त. हॅलो कुत्रे तो तो एक धरून बघ ग.
मांजरपेक्षा कुत्रे लय आवडते पाळायला तर लय. नको रे, नको.
धर ना, काय ना देव म्हणजे ते कुत्र म्हणजे. बघा मित्रांनो, हे बघा, हाच रे, बघू बघू, कुची कुची. चला चला मित्रांनो, बघा कुत्र्याला काहीतरी लागले.
घे पकड रे, मेरे को डर लगता है.
मित्रांनो, हिला आहे ना डर लागला. थांब, अरे देवा,
हा पकड एका हाताने.
तुला कुत्र पण पकडते का काय? चल लवकर चल,
अरे लवकर चले, हळू पळा रे त्याला. काय नाही.
एक सेल्फी काढ ना, सेल्फी काढ ना. अरे काय असं काढ ना, असं असं, एक बार एक बार काढ. चला चला, चालले ते.